स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये laxmi doom. तर कशा तुम्ही फॅमिली? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. मी पण खूप मस्त मजेत आहे. तर फायनली आम्ही जातोय आता पुण्याला आणि माझा भाऊ येतोय सोबत.
गाडी क्रमांक एक दोन एक सहा नऊ पुणे.
एक भाऊ सोडायला येतोय आणि एक भाऊ सोबत येतोय. तर सोलापूरमधला प्रवास संपलेला आहे माझा आणि आता मी जातीये पुण्याला. ಈಗ ಅದು ಬಂದ ಪುಣೆ ಹಿಡ್ದು ಈಗ ಮತ್ತೆ ಸೋಲಾಪುರ ಹಿಡಿದು ಪುಣೆ ಜಂಕ್ಷನ್ ಹಿಂದೆ ಇಂಜನ್ ಇರ್ತಲ್ಲ, ಹಿಂದ್ ಒಂದು ಇಂಜಿನ್, ಮುಂದೆ ಒಂದು ಇಂಜಿನ್. ಈ ಗಾಡಿ ಅಡ್ಕಾಸ್ತಂದ್ರೆ. तर फायनली आम्ही पोचलो पुण्याला आणि आता जातीये घरी. खूप म्हणजे खूप गरमी आहे पुण्यामध्ये, पण पाऊस नाही आहे आज बिलकुल पण. आता जाऊन आम्ही इन्क्वायरी पण केलं, पण ती गाडी मुंबईची होती ना, मुंबईला जाणारी होती. मग ती मुंबईला जाऊनच थांबली असेल, तिकडे सगळे सामान काढले असतील म्हणून. मग पुण्यामध्ये इथं आम्ही कंप्लेंट केलं तर ते बोलले नाही, इथं तर काही आणून जमा नाही केलेत, म्हणून मग ती बॅग काय आम्हाला मिळालीच नाही. खूप म्हणजे खूप मी ह्याच्याने घेऊन आलते ती बॅग. ठीक आहे, जाऊ दे, जी गोष्ट जाणारी आहे ती जातेच. ट्रेनमध्ये एक बॅग मिस झाली आमची. एक बॅग आम्ही घेतलोच नाही, ट्रेनमध्येच विसरलो. आम्हाला वाटलं सगळं काही घेतलं म्हणून, पण एक बॅग घेतलोच नाही. त्याच्यामध्ये काही जास्त असं सामान नव्हतं. त्याच्यामध्ये टब वगैरे होते आणि माझे नाईटी होते दोन, आणखी श्रेयचं बॅग होतं. तर फायनली आम्ही आलो पुण्याला. सोलापूरमध्ये मस्त राहिलो वीस दिवस, एन्जॉय करून खूप बरं वाटलं. आणि आता आले पुण्याला, कारण खूप दिवस झाले ते इकडचे पण कामं भरपूर होते, ते पण कामं करणं खूप गरजेचं होतं. सगळ्या लोकांना खूप मिस करते. तर भाऊ पण आलाय सोबत, भावाला घेऊन आलाय, छोट्यावाल्या भावाला यशला. तर आम्ही दोघंजण मिळून आलेलो आहे पुण्याला. पोरं तर आधीच आलते माझे. तर चला आता कामाला सुरू करते. भेटू पुन्हा एक नवीन ब्लॉगमध्ये.